नमस्कार, आपण पाहतात four K digital channel. Rashtrawadi Congress Panvel शहर जिल्हा कार्याध्यक्ष अजित पवार गटाचे राजकुमार पाटील यांनी कामोठे येथील अतिथी हॉटेलमध्ये स्वाभिमानी कार्यकर्त्यांचे स्नेहसंमेलन आयोजित केले होते.
साहेबांनी जो ह्याची बैठक घेतलेली आहे त्या बैठकीचं फलित तर होईलच, परंतु मी.
त्यावेळेस अनेक सदस्यांनी आपली मते मांडली.
पाटील साहेब असतील, त्यांची फॅमिली असेल, सगळं कुटुंब असेल, त्यांना कोणतीही अपेक्षा नाही आहे. त्यांना परमेश्वरानं काही कमी केलेलं नाही आहे. त्यांचा धंदा छोटा मोठा व्यवसाय आहे. फक्त माणसं जोडणं, ती कशी जोडली जातात, त्यांचा मान सन्मान कसा ठेवला जातो, ह्याचं आदर्श उदाहरण कोण असेल तर ते राजकुमार पाटील.
म्हणून सरांनी सांगितल्याप्रमाणे आज तुम्ही जी उपस्थिती दाखवली ती खरंच चांगली आहे आणि खरंच ह्याच्यामध्ये कोणीच मतभेद करू नये.
त्यावेळेस उपाध्यक्ष गुलाबराव गायकवाड, शहराध्यक्ष उलवे संतोष काटे, कामोठे युवक शहराध्यक्ष जयेश गायकवाड, ज्येष्ठ पदाधिकारी अर्जुन गवळी, तळोजा विभाग शोएब कुरेशी, खांदा कॉलनी हनुमंत शेठ नानावरे, कामोठे अध्यक्ष माऊली मोरे, कळंबोली विभाग गणेश अशोक शेठ मोहिते, प्रदेश महिला सचिव रत्नमाला पाबेकर, महिला जिल्हा अध्यक्ष अश्विनी भोसले, खारघर महिला अध्यक्ष उषाताई बोर्दे, उपाध्यक्ष रचना कदम, शहराध्यक्ष कामोठे सोनावणे, प्रदेश सचिव रेखा दांडेकर आणि सर्व विभागातील युवक, महिला व ज्येष्ठ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पनवेल शहर जिल्हा यांच्या वतीनं आज मी पनवेल शहर जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून स्वाभिमानी कार्यकर्ता बैठक इथे लावली होती. या निमित्ताने आज तुम्ही स्वतः ह्याचे साक्षीदार आहात की सर्व कार्यकर्ते आपले इथले पनवेल शहर जिल्ह्यातले ब- उपस्थित होते. आजच्या बैठकीचा उद्देश हाच होता की पनवेल शहर जिल्ह्यामध्ये आमच्यासारखे बाहेरून येऊन विदर्भातून, मराठवाड्यातून, कोकणातून, पश्चिम महाराष्ट्रातून अशी लोक येऊन इथं काम करतात. आम्ही निष्ठेने काम करतो, आम्ही स्वाभिमानाने काम करतो, आम्ही हक्काने काम करतो. आम्ही आजपर्यंत जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहोत अगदी इमाने इतबारी आम्ही काम करतो. पण गेल्या काही दिवसांमध्ये इथे जे काही राजकारण इथले इथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत ते ह्या सर्व कार्यकर्त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला जातो. आज लोकसभेची इलेक्शन आहे अशातला भाग नाही, इतर वेळेलाही प्रत्येक कार्यक्रमामध्ये दोन दुजेपणाची भावना होते. त्या निमित्तानं फक्त एक चर्चासत्र म्हणून मी बैठक बोलवली होती आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचा सूर आलेला तुम्ही ऐकलेला आहात. माझं एवढंच चांगलं आहे की वरिष्ठांना ह्या गोष्टी माहीत नसतात आणि ह्या गोष्टींचा कुठेतरी लोकांच्या मनामध्ये एक भावना असते पण बोलण्याला व्यासपीठ नसतो, म्हणून फक्त मी हा करून दिला. बाकी मला ह्याच्यामध्ये राजकारण किंवा ह्या गोष्टी काही दाखवायच्या नव्हत्या. फक्त एक स्वाभिमानी कार्यकर्त्याला कुठेतरी व्यासपीठ असलं पाहिजे म्हणून हे इथे जमलेले निष्ठावान आणि स्वाभिमान कार्यकर्ते त्याच्यासाठी एक व्यासपीठ आज फक्त मी निर्माण करून दिलं.